अहिल्यानगरमध्ये येसूबाई महिला बचत गटाची यशोगाथा, घरगुती उद्योगातून आर्थिक स्वावलंबन. अहिल्यानगरमध्ये चकली व ज्वेलरी बनवणाऱ्या येसूबाई महिला बचत गटाचा मोठा यशस्वी उद्योग. अहिल्यानगर शहरातील बोल्हेगाव परिसरातील येसूबाई महिला बचत गटाने आपल्या कौशल्यावर आधारित चकली आणि ज्वेलरीची यशस्वी उद्योग सुरू केला आहे. या गटाचे नेतृत्व करत Ujjwala Marathe या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत महिलांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देतात. दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत 40,000 रुपयांचे वीज भांडवल मिळवून या उद्योगाची सुरुवात करण्यात आली. मुंबई, पुणे, नाशिकसह अहिल्यानगर शहरात चकली आणि ज्वेलरीची विक्री होत असून बचत गटाला चांगला आर्थिक नफा मिळत आहे. महिलांनी बनवलेली कुरडई, पापड, अनारसे पीठ, भगर पीठ, अनारसे पीठ या बाजारपेठात चांगली मागणी मागत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या हातची खमंग चकली थेट अमेरिकेपर्यंत पोहोचली आहे. या उद्योगामुळे महिलांना घरी बसून रोजगार मिळाला असून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनले आहेत. महापालिकेचे स्टॉल्स आणि रेल्वे स्टेशनवरही त्यांच्या वस्तू विकल्या जात आहेत. या यशामागे महापालिका आयुक्त यशवंत डांगे आणि उपायुक्त प्रियंका शिंदे यांचं प्रोत्साहनही मोलाचं ठरलं आहे. हे सर्व महिलांच्या कष्टांचे आणि यशस्वी व्यवस्थापनाचे उत्तम उदाहरण आहे.
यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. या शहरामध्ये कार्यरत असणारे जे बचत गट आहेत, तर त्यांना स्वयंरोजगारासाठी व जे पथ विक्रेते आहेत त्यांना आत्मनिर्भर योजनेमध्ये आपण 53 लक्ष रुपयाचे कर्ज महापालिकेमार्फत बँकाच्या सहकार्याने वितरित करण्यात आलेले आहे. या कर्जामुळे त्यांना उद्योग व्यवसायाला त्यांच्या चालना मिळेल आणि ते आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करतील.
नमस्कार, मी महानगरपालिका उपायुक्त प्रियांका शिंदे, NULM घटकाचं कामकाज पाहते. केंद्र शासनाने दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान हे केंद्र शासनाने सुरू केलेलं आहे. या अभियानाच्या अंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये 1400 बचत गट सध्या कार्यरत आहेत. या 1400 बचत गटांमध्ये साधारण 1000 बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि 900 बचत गटांना बँकांमार्फत कर्जाचं वितरण करण्यात आलेलं आहे. 900 बचत गटांना साधारण 53 लाख कर्जाचं वितरण यावर्षी बँकांमार्फत करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर शहरामध्ये जे बचत गट आहेत त्यांच्या कौशल्य व प्रशिक्षणासाठी साधारण 5000 लाभार्थ्यांना हे प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. असे पाहता ही केंद्र शासनाची योजना दीनदयाल अंत्योदय योजना ही अत्यंत महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या कौशल्य प्रशिक्षणासाठी एक अत्यंत यशस्वी योजना आहे. या योजनेमध्ये बचत गटांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असून यामधून महिलांचं प्रशिक्षण असेल, त्यांची कौशल्यप्राप्ती घडून आलेली आहे. धन्यवाद.
मैं उज्ज्वला दिलीप मराठे अहिल्यानगर से बात कर रही हूँ. बोलेगांव में मेरा येसूबाई महिला बचत गट है, उसमें 12 लेडीज हैं. मैंने ये सोचा कि हर लेडीज़ कुछ ना कुछ करना चाहिए, इसलिए हमने महानगर पालिका के तरफ से पीएम बीज भांडवल का लोन उठाया. हर लेडीज़ को 40-40 हज़ार ऐसा लोन मिला. उसमें हमने चकली भाजनी, चकली पीठ, भगर का पीठ, इसका ये ट्रायल किया, वो उसको हमें अच्छा रिजल्ट आया. इसलिए हमने हर साल नया नया करने की सोचा और उसी वजह से, उसी लोन की वजह से आज हमारी हर लेडीज़ अपने पैरों पर खड़ी है. इसलिए मैं महानगर पालिका शिंदे सर और केंद्र सरकार का आभारी मानती हूँ.
मी अनिता रवींद्र नजन, बोलेगाव येथे अहिल्यानगर येथे आमचा बचत गट आहे. त्या बचत गटामध्ये कुरडई, पापड, चकली, भाजणी, अनारसे पीठ तयार करून मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर येथे छान प्रकारे असा व्यवसाय करतो. त्या बचत गटातून आम्हाला खूप छान असा प्रतिसाद भेटतो. त्याच्यामध्ये आमच्या महिला खूप छान अशा प्रकारे चकली वगैरे बनवतात. आम्हाला येथून ऑर्डर भेटते आणि सरकारचे आमचे एवढे आभार मानतो की आमच्या बचत गट नाही का खूप छान असा प्रकारे का खाद्यपदार्थ मिळून आम्हाला आमच्या महिला छान प्रकारे असे काम करतात. आमच्या या खाद्यपदार्थाला खूप छान मागणी असून आमच्या महिला खूप छान अशा प्रकारे विक्री करून पदार्थांना चांगली मान्यता भेटत आहे आणि आमच्या पंतप्रधान योजनेतून आमचे बीज भांडवल हा उपक्रम आम्हाला भेट.